आमदार Suresh Dhas यांनी खुंटेफळाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पती-पत्नीनं मोटरसायकलवर बसून यावं असं आवाहन केलं आहे. खुंटेफळ इथे आमदार Suresh Dhas यांच्या मार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध विकास कामांच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकाल लोकार्पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. त्या कार्यक्रमाला अधिकाधिक गर्दी जमावी म्हणून धस यांच्याकडून हे आवाहन करण्यात आलंय.
राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खुंटेफळला येत आहेत. सगळीकडून रिपोर्ट्स असे आलेले आहेत की चार चाकी गाड्या आता संपलेल्या आहेत. सर्व जनतेला, कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता नवरा बायको जोडीने मोटरसायकलवर चल ग सखे खुंटेफळला म्हणून जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलवरती यावं ही विनंती.